नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. मी सिल्लोडवरतून लोकप्रतिनिधी स- दैनिक लोकफनचं. आज आपण अ, जैनुद्दीन कॉलनी आपले विशाल आर के एम पी एस सीचे विद्यार्थी यांच्याकडे जाणून आ- आ- आलेलो आहात. आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, आज स्वतंत्र भारताचे प्रधानमंत्री स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आहे आणि बालदिवस आहे. यांच्याबद्दल आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की महामानवाला विनम्र अभिवादन आणि भैया विशाल भैया जय भीम. आपलं दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे.
जय भीम.
भैया, भारताचे पहिले पंतप्रधान मंत्री पंडित जवाहरलाल नेहरू याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया व्यक्त करूया आणि अजून बालदिवस कशाबद्दल आपण पुऱ्या साजरी करतो पुऱ्या भारत देशामध्ये आणि त्यांचं जन्म आणि त्यांचं शिक्षण याबद्दल आपण माहिती द्या.
ठीक आहे. अ, पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होऊन गेले आहे. त्यांचा जन्म हा चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद इलाहाबाद, म्हणजे आता प्रयागराज, उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या वडिलाचं नाव हे मोतीलाल नेहरू आणि आईचे नाव हे स्वरूपराणी हे होते. ते स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान आहे आणि त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट या हा कार्यकालामध्ये पंतप्रधान हे अ, पद भूषवलेलं आहे. त्यांना अ, लाडाने किंवा प्रेमाने लहान मुलं हे चाचा नेहरू असे संबोधतात आणि ते एक त्यांना एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतरत्न ह्या प पदाने या पदवीने संबोधित संबोधित केलेले आहे भारत सरकार यांनी आणि त्यांचा म मृत्यू झालेला आहे सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्टला.
बरं, त्यांना बालदिवस त्यांच्या जन्म दिन आपण साजरा करतो याच्याबद्दल काही बोला.
अ, त्यांनी अ, या देशासाठी खूप अ, पंतप्रधान म्हणून खूप चांगलं कार्य केलेलं आहे. कारण की ज्या काळामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा भारत स्वतंत्र झाला होता तेव्हा भारताची परिस्थिती खूप बिकट असल्याकारणाने ब्रिटिश गव्हर्नमेंट शासनानं भारताची अ, खूप आर्थिक, सामाजिक अ, खूप अ, एकदम हानी पोहोचवली होती आणि अशा काळामध्ये त्यांनी त्या पद भूषवलं, त्यांना ते पंतप्रधान हे पद घेतलं म्हणजे हा काही जोक नाही. आता आताच्या कंडिशनपेक्षा त्या काळामध्ये अ, भारताची परिस्थिती खूप बिकट असलेली होती आणि त्यांनी ते अलग अलग प्रकारच्या स्कीम लॉन्च करून, जसे पंचवार्षिक योजना वगैरे असो, त्यामध्ये त्यांनी हरित क्रांती वगैरे किंवा मग जर अवजड उद्योग या क्रांती निर्माण करून भारताला परिस्थिती चांगली सुधारून नेलेली आहे. त्याबद्दल त्यांना अ, त्यांची जी ख्याती आहे त्यामुळे बालदिवस आपण साजरा करतो.
बरं, त्यांचं शिक्षण कुठं झालं?
शिक्षण हे त्यांचं झालेलं आहे लॉचे शिक्षण त्यांचं इंग्लंड या देशामध्ये त्यांनी अ, पूर्ण पदवी घेऊन आलेले आहे, बॅरिस्टर पद भूषवलेलं आहे.
बरं, बालदिवस याच्यामुळं म्हणत ते अजून की लहान पोर मुलांवर त्यांचं खूप प्रेम होतं आणि त्यांना लहान मुलं चाचा नेहरू असे संबोधित करत होते, है ना? बरं, आपलं आपलं अमूल्य वेळ दिल्याबद्दल विशाल भैया आर के धन्यवाद. मी पुन्हा येईल. आपलं हक्काचं चॅनल पाहत राहा, सबस्क्राईब करा तुला. जय हिंद, जय महाराष्ट्र.